नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आता संध्याकाळच्या साडेसात वाजल्यात आणि आता म्हणलं चला थोडंसं अपडेट द्यावं दिवसभराचं. काय दिवसभर मी शूटिंग केलं नाही, कारण त्याचं असं आहे की आम्ही दिवसभर दुसरं शूट करत होतो म्हणून ब्लॉग बनवला नाही, असं आहे. आणि कुठलं शूट करत होतो, काय करत होतो ते सगळं तुम्हाला फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला बघायला भेटेल. तर आत्ताच्या ब्लॉगचा विषय असा होता की काल पूजाने जी खरेदी केल्या रुखवत काय आहे ती, तर तो सगळा रुखवत मी दाखवणार आहे. तर कुठे ठेवलाय पूजा?
वर ठेवलंय पलीकडल्या रूम मध्ये. असलाय
चल ना चल ना चल ना, काढला काढला, चल चल चल. रातचं पावडर लावून कोणाला दाखवते? हा मला काय आता काय, चल.
तुम्हाला. अहो व्हिडिओ काढतो म्हणून नको नीट नाटक.
होय, लय काय लागलं व्हिडिओ काढतो म्हणून पावडर लावायला लागले. हा ए ते काढ रे वरचा रुखवत शंभू, वरचा रुखवत.
काम करत होती तुम्ही, हाय असं मला उचलून आणले.
हा, उचलून आणायला तू नवरी आहे का? हा
म्हणजे कपडे धुत होती वा सकाळचे
नवरी राहिली इकडं, पावशेर नवरी आणि किलोभर मामी, असाच झालाय मामाचा, झालाय झुंब चुकू.
सुट्टीला.
हा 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 ती ती तीच दोन, हा तीच दोन काहीतरी त्याच्यातच काहीतरी आहे बघ.
मॅडम हळू म्हणते, हळू
हा पाडशील बाबा, इथं तू रुखवताची साखर इकडं पाडशील.
ती बॉक्सच आहे तसलं दाखवा.
हा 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 ते काय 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 त्या बॉक्समध्ये काय मोकळे आहेत का?
बॉक्स आहे म्हणजे लाडू करंजा काय नो कुरवड्या
मोकळं बॉक्स
अच्छा अच्छा मोकळे आहेत होय, बरं बरं ठीक आहे, मग राहू दे बॉक्सच राहू.
भाकरवड्या भरायला. हा शंभू ती राहिले की बॉक्स
ते कुठला आहे?
साखरच आहे त्यात.
ती साखराचं धरा ही ठेवावर.
त्यात काय साखरच आहेत का? आण बरं बघू बघू काय काय आहे आपण आज बघू आजच्या ब्लॉग मध्ये मित्रांनो.
हा ही ठेवावर
वाव वाव. आणि मी एक व्हिडिओ बनवला होता मोगराचा रस प्यायला ये म्हणलं माय, तर ते वेगवेगळ्या आवाजात काढून डायलॉग बोलत होतो, तर लय व्हायरल झाला, जवळजवळ पंधरा सोळा लाख लोकांनी बघितला इंस्टाला.
जीवा जीव हाय ती जवळ तुमच्या
तर तुम्ही बघा आणि कसा झाला ते सांगा तो पण आवाज. तर आता आपण इथं हे सोडणार आहे.
नका फॅनचं बटन टाका आपा, फॅनचं बटन टाका
आपा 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 पंखा आवाज येतो खुस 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 खुस. हम्म काय मागच्या जन्मी कुत्र होती का?
भया गाठाचा टना.
हा गाठण सुटाने मग दाताचा सही इस्तेमाल करते दाताचा.
तुम्ही माझ्याशी माझं कानातलं कसं काढलं, दाताने स्क्रू काढलं कसा लगेच कॅमेरा फिरवला
गोळा वाढला काय का माझा? नाही गोळा बघतोय मी, आपाचाच गोळा वाढलाय.
आणि सुटालाच मला गाठणी
आपा हे तुमचा कसला गोळा वाढलाय? हा
जास्त पकडत.
हा बघू बघू. अगं सुटा नाही.
इतकं मोठं का घेतलाय, लेकरांना देऊ नका, पांघरच करायचं.
अयो पिऊ, अगं माझं बाबू, अग
कोणी दिला मला तर माहिती पण नाही आंब्याला.
ए रिंगा
माझं बाबू, आंबा धुवून तरी खा बाबू, धुवून तरी खा.
अहो
ते काय आहे, काय आहे ते?
अगं काय आहे, नीट काढाय, फूड तोडू नका, ताय वरडल एक तर.
नाही काय ग बसा उगा भिडू नका.
हा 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 आपा पंखा बंद करा.
बघू द्या मला, बघू द्या आधी.
हा हा पिवड्या
थांबा तर काढते.
नाही, एवढीशी काट सुटना.
पप्पाला आंबा दे बाबू, दे. एकटीच खाते अगं, त्याला धुवून तरी खा.
स्नेहात असला स्नेहात असला कोणी
कोणी दिला तिला आंबा वापा?
काय माहिती.
ते जाऊ आपा, त्याला धुवून द्या आंबा, धुवून कापून खा बाबू.
चल इकडे.
हं? अगं दे ना, काय रुखवतासाठी व्हिडिओ बनवतोय.
आदळलं की. अयो स्वीटी, हो का?
अयो विठ्ठल रुक्मिणीचा पायच काढला हिने तर.
त्यांनी खाली ही ठेवलं त्याच्यामुळे.
कशामुळे आदळत आहे का?
ठेवलं, मला काय माहित ते.
मग रुखवत म्हणलं की नाजूक सामान असतं, वाचा वाचा नसतं करायचं.
आता ही येईन का चिटकवायला?
हा येतं येतं येतं.
हा, मग चालतंय, बघितलं.
हा त्याला फेविक्विक टाकून टाक बरं तिथं, बघू हे दुसरं काय.
आणि ही बघा, ताटावरच झाकायचं.
हा ताटाचा जागा, चला ठेवा तिकडं. दुसरं दाखव काय.
आपण दुसरं घेतलं ना
हे काय या, ह्याला काय म्हणतात?
तेच घेतलं. काय म्हणते तो स्वीटी?
ससान ससा दिसतोय मला त्याच्यात. ससान सशाची पिले इथं.
सश्याची पिल्ल. हो का, हे दाराचं तोरण, म्हणजे दाराला असं लावायचं.
ही पुन्हा ताटा. ओके, दाराचं तोरण ही.
काय तोरणच म्हणतात का?
ओके, व्हेरी गुड. दुसरं काय या?
आणि महादेवाची पिंड.
हे हे काय महादेवाचा? हा हा पिंड आहे का?
स्वीटी, लय नाजूक आहे.
पिंड आहे का आतमध्ये?
पिंड आहे हा, हे काय
हा,
चला ठेवा ठेवा साईडला. व्हेरी गुड व्हेरी गुड. दुसरं काय आहे?
तुळस.
तुळस. ओके, याला रुखवत म्हणतात का?
याला तुळस म्हणतात.
अच्छा, हे काय आहे?
आणि ह्याच्यात बघा डोली.
अरे वा, डोली उठा के लेके जाएंगे, लेक चले लेक चालले माहेरला, काय सासर सासरला.
सासरला. या या.
हम्म.
आणि ही बघा कसलं भारी या.
आलं माझं बाबू आला आंबा का.
ओ
काय या? राधा कृष्ण राधा कृष्ण.
अयो तिने आंबा दिला बघा, मामा आंबा दिला.
अरे माझ्या बाबूने आंबा आणला कापून. धुला का नाही?
ओ हा का,
धुलाच नाही आंबा, काय नुसताच कापून दिलाय. हे काय डॉल आहे? अरे ते साखरच असतं ना, कप बशी उलात ना.
थांबा दोन मिनिटं. हा का, ही झोका आहे,
हे
हा मामा हे काय
काढून दाखवू का?
काय आहे? हे काय झोका?
झोकाच म्हणतात, काय म्हणतात काय माहित नाही मला पण एवढं.
नाही नाही, ह्याला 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 हा अच्छा, काय पोर खेळ आणलाय.
हा का, हे असं वर
रुखवत म्हणजे मला वाटलं लाडू जिलबी शंकरपाळ्या कानवलं गुलाबजाम.
ती बी असतात की ताई म्हणल्या सगळे ते आयतं घ्यायचं, त्यासाठी ती बॉक्स आणले.
कुठे या?
हो का, हे असं तिथं.
अच्छा ओके, बघू. हा व्हेरी गुड, ठेवा.
आणि आणखीन एक आहे बघा, पालखी.
अरे वा, पालकी में होके सवार चली रे. हे काय या? तंबुल तंबुल तंबुल.
तंबूला नाही.
मग काय ते नारळ या कलश कलश. ओके ओके कलश.
हो का, दहीहंडी.
ही दही अंडे काय?
काय ते
हा ओके, दही अंडे.
आता आता काय दाखवू?
काय आहे ते कुठे?
बैलगाडी. ठीक आहे,
अ बैलगाडा शर्यत नाद एकच एकच एकच. आंबा खायचा नाद आहे फक्त.
काय कोणास ठाऊक ह्याच्यात.
व्हेरी गुड, बैलगाडा. दुसरं काय?
आणि बघा,
ओके, मुंडवळ्या इथंच घेतल्या का?
हा दोघांच्या पण, हा दोघांच्या पण.
लग्नात लागणार इथंच मुंडवळ्या. ओके व्हेरी गुड. दुसरा दाखव, चला लवकर दुसरा दाखवा, दुसरा दाखवा. हे काय या? मेहंदी. हा हा मेहंदी, ये मेहंदी के बूटे सौभाग्य सौ सौभाग्यलंकार वस्ती नमो नमः है. ओके ठीक आहे, चला दुसरं काय आहे? हे काय आहे? माहेरचा चुडा मी घातला, नेसली माहेरची साडी.
आता बघा तुम्ही जी म्हणताय का,
अगं माझं बाबू.
होय ते काढायचं नसतं, पण तुम्हाला दाखवते काढून.
हा नको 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 नको, साखरच आहे ना?
हा वरच्या वर दाखवते
काय काय आहे मला सांग, काय काय आहे त्याच्यात? हा बरं, वरच्या वर दाखव आणि त्याला व्यवस्थित आहे.
सगळं ती अं,
तेवढाच बॉक्स आहे ना साखराचा, पुन्हा मोडून जायचं.
हा.
ओके
आणि तुम्ही नेतानी पण उद्याच्याला तुम्हीच घेऊन जाणार आहेत हे सगळं.
हा ओके, व्यवस्थित ठेवा. अगं ही काय आणि काय पाला आणि पाचोळाच आहे हे सगळा मग.
पाच पाचोळ नाही,
त्यात भांडी त्यामुळे तसं दिलं फुटू नाही म्हणून.
अच्छा अच्छा अच्छा, भांडीत फुटू नाही म्हणून दिलं का?
साखरेचे भांडे.
हम्म, ऐक की, तू कशाला काढते? नको काढू, वरच्या वरच दाखव.
नको का?
नको. काय हे असली भांडी असतात का किरवाजल्याने?
शुभ
किरवसलेली नाही तो.
मग
बघा हे
कापणी
हे काय आहे?
काय
कापणी का करंजी हा मग.
ते गोड लागतं का खाल्ल्यावर?
करंजी, हा मोदक गणपतीचा.
होय होय
गणपती पण आहे ह्याच्यात. ताट, तांब्या, महादेवाची पिंड. हो का बघा की, हो का उठा की जरा.
होय. कुठे कुठे? अयो नंदी काय का हे?
नाही.
नाही, गणपती, महादेवाची पिंड.
गणपती गणपती बाप्पा. बरं त्याला हाय असं व्यवस्थित ठेव झाकून आणि मोडू नका आणि सगळं ठेव. अ बाबू मला आंबा दे की.
हो का तांब्या, हो का ग्लास, हो का
काय आपण एक आपण आणला. अहो आज ह्यांना गडांगण करायचंय, आमरस पनीर बनवा की जा.
आमरस बनवायचा.
बरं राहू दे, चल जा पूजा.
तांब्या बघा की.
हो हो, बारके बारके तांबे कप वगैरे राहू दे. पूजा पूजा पूजा, फुटल फुटल पुन्हा ताय भांडायची बाई तिकडून. राहू दे, चला. ओके तर चला या आंबा खायला या म्हणलं माय.
रस प्यायला बघायलाच.
आंबा खायला ये म्हटलं माय. आंबा खायला ये म्हटलं माय. आंबा खायला
बाबा ते खा एक एक खात्यातलं नाश करू नको. चल.
स्वीटी आता एवढं काढलंय आपण ठेवायचं.
बस बस, लय आंबा खाऊ नको. बस हे ठेवा व्यवस्थित आता झाकून जसं होतं तसं.